नमस्कार, मी प्रमोद सरसे, प्रगती चळवळ युट्यूब चॅनल, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव राकेश नानावरे.
राकेश नाव आहे. आपण विडणी गावचे ग्रामस्थ आहात.
हा, आम्ही विडणी गावचे ग्रामस्थ.
विधानसभा जी निवडणूक आज चालू आहे, ह्याचं जे मतदान आहे ते आजच्या दिवशी चालू आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे मतदान केलेलं आहे का?
हो, मतदान करून आलो.
दाखवा तुमचं केलेलं आहे.
केलेलं आहे.
हा, तर तुम्ही हे मतदान जे आज केलेलं आहे हे पहिल्यांदाच केलं का इथून पाठीमागे विधानसभेला?
नाही, मी दरवेळेस जसं माझं मतदान कार्ड बनलंय तसं मी मतदान करत असतो.
म्हणजे आजपर्यंत एकंदरीत 2 ते 3 वेळा केलंय.
हो, ते जास्त झाले.
मतदान एवढं जागरूकतेने तुम्ही का करता?
मतदान केल्याशिवाय आपले अधिकार, आपलं जे महत्व आहे, सुद्धा नागरिकाचं महत्व आहे ते माणसांना कळलं पाहिजे आणि मतदान हे सगळ्यांनी केलंच पाहिजे.
मतदान तुम्ही स्वतःसाठी करता का माणसासाठी करता?
नाही, स्वतःसाठी आणि माझ्या हक्कासाठी आणि इतर माझ्या मतदानामुळं समाजात जी निवडून येणारा आपला व्यक्तिमत्व आहे, विकासाचा चेहरा आहे, तो समोर येतो आणि त्याच्यामुळे आपल्या समाजाचा विकास होतो. रस्ते होतात, शिक्षणाच्या काही गोष्टी अडचणी आहेत ते सगळ्या सॉल्व्ह होतात. त्यामुळे आपण मतदान केलं पाहिजे. ते आपण स्वतः मतदान करून आपला आवाज हा पुढे पाठवतो.
तुम्ही जो आता हा लोकशाहीमध्ये गुप्त मतदान करण्याचा अधिकार आहे, तुम्ही कुणाला मतदान केलं हे तुम्ही सांगू नका, परंतु जो उमेदवार तुम्ही निवडून दिलेला आहे त्यांना तुमच्यासाठी नेमकं काय करावं, काय भूमिका आहे?
नाही, आमच्या आतापर्यंत सगळ्या मागण्या पूर्ण झाल्यात बऱ्यापैकी, म्हणजे 70% 80% झाल्यात ते 20% काय राहिलेलं आहे काम ते एवढ्या पंचवार्षिकमध्ये होऊन जाईल. आमची ही अपेक्षा आहे. त्यामुळे आम्ही ज्या आमच्या उमेदवाराला मतदान दिले ते उमेदवार आमचं काम करून टाकेल.
तुमच्या उमेदवारावरती पूर्ण विश्वास आहे आणि तो तुमच्यासाठी काम करणार आहे ते, आणि इथून पाठीमागे त्यानं खूप चांगली कामं केलेली आहेत, हा तुमचा विश्वास आहे त्याच्यामध्ये.
पूर्ण विश्वास आहे, पूर्ण विश्वास करणार 100%. केलेली आहेत, केलेली आहेत. हो, विश्वास आहे
आणि मुख्यमंत्री म्हणून कोणाकडे बघताय तुम्ही?
आता मुख्यमंत्री म्हणून काय विचार नाही केला. बघू आता सरकार कसं चालतंय. इथं ह्यांच्या घडामोडी कशा, इकडं उड्या मार तिकडं उड्या मार चाललेलं आहे माणसांचं.
एकंदरीत स्थिर सरकार व्हावं महाराष्ट्रामध्ये ही तुमची इच्छा आहे आणि पुढील 5 वर्ष त्यांनी योग्य पद्धतीने काम करावं ही तुमची इच्छा आहे.
स्थिर सर, हा, ही हा हा स्थिर सरकार व्हावं, योग्य कारभार करावा, हा ही इच्छा आहे.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळशी बोलला. मी प्रमोद सरसे, प्रगती चळवळ. तुमचं नाव काय?
ठीक आहे, धन्यवाद.
प्रशांत जाधव. आपण विडणीचेच रहिवासी आहात. हा, आपण मतदान केलं? अच्छा, तुम्ही मतदान करण्यासाठी जाणार आहे. काय भावना आहे तुमच्या मतदान करताना, काय नेमकं भावना आहे?
भावना म्हणजे कसा विषय आहे, जो आता आमचा उमेदवार असेल त्या उमेदवाराचं नाव घेत नाही.
हा, नाही, ते गुप्त आहे. लोकशाही पद्धती, लोकशाहीमध्ये
लोकशाही आमचा उमेदवार आमच्यासाठी पूर्णपणे विकास गावचा आमचा असेल काय असेल पूर्णपणे ताकदीनं ते विकास करत आहे. त्यामुळे आमचं मतदान त्यांनाच राहणार आहे.
म्हणजे तुम्हाला खात्री आहे तुम्ही ज्या उमेदवाराला मतदान देणार आहात तो तुमचा उमेदवार फिक्स आहे, तो विकास कामे करतो आणि इथून पुढेही करणार आहे. छान, धन्यवाद. आपण जागरूक मतदार म्हणून जे मतदान करणार आहात, जे बाकीचे लोक मतदान घरी आहेत अजून, त्यांच्यासाठी काय आव्हान कराल?
प्रत्येकाने येऊन मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे, कारण विकासाचा विचार केला पाहिजे आणि आपलं महाराष्ट्र हे सुसंस्कृत आहे, त्यामुळे योग्य सरकार यावं हीच आमची भावना आहे.
शिक्षणाच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत जे पाठीमागचं सरकार आहे ते कशा पद्धतीने न्याय देऊ शकलं, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हलतंय मचान असं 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 असं. ये की पुढं. गांड पवार सारखं मागच होय, ये की पुढे.
कसं आहे, आत्ताचं जे सरकार होतं त्यांनी तर काय एवढं केलं नाही, पण त्यावेळेस मुख्यमंत्री होते 2.5 वर्ष, त्यांनी कोरोनाच्या काळात यात चांगला प्रतिसाद लोकांना दिला, त्यांची व्यवस्था व्यवस्थित केली. त्यामुळे आमचा ही विचार असेल की येणार सरकार हे तेच असेल.
तेच. धन्यवाद.
2.5 वर्ष मुख्यमंत्री जे होते तेच असेल.
आपण तेच असावेत.
आत्ताच्या 2 वर्षाचं सरकार होतं, त्यांचा काही काम नाही, काही विकास नाही.
येणाऱ्या काळामध्ये येणारे जे सरकार आहे ते स्थिर असावं आणि त्यांनी योग्य पद्धतीने काम करावं ही तुमची सदिच्छा. धन्यवाद. आपण प्रगती चळवळीशी बोलला, खूप खूप आभार.